नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. दिव्यांग बांधवांच्या वतीने करण्यात आला आमदार बच्चू कडू यांचा सत्कार. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील नीरा येथे दिव्यांग बांधवांच्या वतीने माजी मंत्री, माजी आमदार बच्चू कडू यांचा नागरी सन्मान करण्यात आलाय. बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली दिव्यांग बांधवांच्या विविध प्रश्नाखाली आंदोलन करण्यात आलं होतं. या आंदोलनाला यश येऊन दिव्यांग बांधवांची पेन्शन अडीच हजार रुपये करण्यात आली. यानंतर दिव्यांग बांधवांनी आनंदोत्सव साजरा करत बच्चू कडू यांचा नागरी सन्मान केलाय. यावेळी कडू यांनी सरकारच्या दिव्यांगांबाबतच्या धोरणांवर टीका केली आहे. दिव्यांगांसाठी आंदोलन करावं लागणं हाच एक मुळात प्रश्न आहे. संवेदना नसणारे लोक जेव्हा सत्तेत जातात तेव्हा संवाद तुटतो आणि संवेदनाही संपतात, असं म्हणत त्यांनी सरकारवर टीका केली. त्याचबरोबर एक हजार रुपये पेन्शन वाढवल्याबद्दल सरकारचा आभारही मानलेत. सगळेच प्रश्न संपले नसल्याचं म्हणत त्यांनी पुढील आंदोलनाचा देखील इशारा दिलाय. चोवीस तारखेला चक्काजाम आंदोलन होणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय.
यश जरी आलं नसेल तरी एक हजार रुपयाचे मानधनात वाढ केलेली आहे. देशामध्ये इतर राज्यामध्ये तीन ते चार पाच हजारापर्यंत दिव्यांगांना मानधन आहे, पण महाराष्ट्र प्रगत राज्य आहे. शाहू, महात्मा फुले आणि तुकारामाचा महाराष्ट्र म्हणतोय, ज्यांनी रंजल्या गांजल्या तो देव पाहिला तोच महाराष्ट्र आता त्या सगळ्या अभंग त्याच्यातला विसरतं की काय असं चित्र आहे. अखेर दिव्यांगासाठी आंदोलन का करावं लागतं हाच मुळात प्रश्न आहे. संवेदना नसणारे लोक जेव्हा सत्तेत जातं तेव्हा संवादही तुटतं आणि संवेदनाही संपून जातं. असो, त्या मानानं आम्ही त्यांना शाबासकी देऊ, त्यांना धन्यवाद पण देऊ सरकारला, खास करून देवेंद्रजींचं. एकनाथ शिंदेंनी मंत्रालय उभं केलं, यांनी मानधन वाढवलं, पण आमचा लढा काही थांबलेला नाही आहे. कर्जमाफीसोबत मेंढपाळांचे, दिव्यांगांच्या अंत्योदयाची व्यवस्था असेल, जसं आता सात महिने झाले त्यांना पगार बंद आहे. कलेक्टरचा राहिला असता तर तुम्ही टी व्हीवाल्यांना एक ब्रेकिंग दाखवली असते. और महाराष्ट्रातल्या किमान पंधरा लाख दिव्यांगांना सात महिन्यापासून पगार नाही, किमान वीस लाख मजुरांना आठ महिन्यापासून त्यांची मजुरी भेटली नाही, पण ते त्या टी व्हीवर ब्रेकिंग होत नाही आणि विधानसभेत तो मुद्दा पण येत नाही. हे या महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. या सगळ्या याच्यामध्ये भाजी बेकार गेली म्हणून मारलं ते चार डाव दाखवतं, पण बगर पेन्शन न मरावं लागतं ते दाखवलं जात नाही, याचं दुःख आहे. असो, हे सगळ्या विचित्र अवस्थेमध्येच आम्हाला चित्र उभं करायचं आहे आणि ते सक्षम दिव्यांगाचं चित्र उभं राहू. चोवीस तारखेला आमचं चक्काजाम महाराष्ट्रभर आहे. जिथपर्यंत आमच्या राहिलेल्या मुद्द्याबाबत, कर्जमाफीबाबत सरकार स्पष्टपणे सांगत नाही तोपर्यंत ही लढाई कायम राहणार.